नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सिंक्रोमेक कंपनी. आपली कंपनी आहे चिकलठाणा MIDC, Chhatrapati Sambhajinagar येथे आहे, महाराष्ट्र. आज Ratnagiri गुहागर येथून सर आलेले आहे. त्यांचे बेसनचे लाडू आहेत, नंतर रव्याचे लाडू आहेत. त्यांचा हा लाईव्ह डेमो चालू आहे आणि तुम्ही बघताय किती फास्टली हा लाडू बनतोय. आता सध्या हा जो लाडू बनतोय हा लाडू आहे 18 ग्रॅम ते 19 ग्रॅमचा लाडू आहे. तर त्यांना आपण त्यांच्या सेट करून दिलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय किती फास्ट इथे लाडू पडतायत. बघा किती व्यवस्थित एक साथ फास्ट लाडू पडत आहेत. म्हणजे तासाला तुम्हाला 2000 लाडू याच्यामध्ये निघणार आहेत. आता सरांना आपण फीडबॅक घेणार आहोत. सर, तुम्ही आता मशीन बद्दल काय सांगणार?
हां,
आमची सर्व्हिस कशी वाटली? तासाभरापासून आम्ही तुम्हाला जी ट्रेनिंग देतोय मशीनची, त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
हो, खूप छान. आम्हाला जशी अपेक्षा आहे लाडू व्हायला पाहिजे त्याप्रमाणे लाडू होतोय. खूप समाधान मिळालंय.
ओके सर, समाधान मिळालं. सरांचं म्हणणं आहे आम्ही कोकणातून आलोय, दूरवर संभाजीनगरला 500 किलोमीटर, तर जे समाधान हवंय, जसा लाडू पाहिजे ते समाधान झालेलं आहे आमचं. आता तुम्ही बघताय आपण हा व्हिडिओ चालू करून किती वेळ झाला होता. एक साधारणतः 1 मिनिटात हे एवढे लाडू बनलेले आहेत, एक 60 ते 70 लाडू बनलेले आहेत. तर तुम्ही तासाला 2000 लाडू काढू शकता या मशीनमध्ये. सिंगल फेजची मशीन आहे, घरच्या लाईटवरही चालणार आहे. आता मॅडमलाही विचारू, मॅडम जसं तुम्हाला बॉल पाहिजे तसा बॉल बनतोय का? आणि शेप पाहिजे तसा एक सारखा एक वजनी बनतोय, एक वजनी एक सारखा बॉल बनत आहे, लाडू बनत आहे याच्या मशीनमध्ये. यामध्ये तुम्हाला फूड ग्रेडचा स्क्रू आहे पहा. साधारणतः हे 2 किलोचं पीठ असेल सर.
हो, दोन
2 किलोचं पीठ आपण हे 1.5 ते 2 मिनिटात संपवलेलं आहे. एवढा फास्ट बॉल निघतो याच्यामध्ये. आता यानंतर आपण रव्याचे लाडूचे पण डेमो घेणार आहोत, लाईव्ह डेमो.
झालं संपलं.